नमस्कार मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आहे ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची. हा मी तयार ब्लाऊज घेतलेला आहे. तुम्ही ब्लाऊज ज्यांचा शिवणार आहे तो गोळा झालेला नसावा. गोळा झालेला असेल तर पूर्ण इस्त्री करून घ्यावा, म्हणजे व्यवस्थित मापे घेतली जातील. तर ब्लाऊज शिवण्यासाठी कोणकोणती मापे लागतात बघा. शोल्डर, पूर्ण उंची, छाती, पूर्ण छाती, अपेक्स पॉईंट, कंबर, मुंडा खोली, तसेच पुढील गळा, मागील गळा आणि हाताची लांबी. ते मी लिहिलेलं नाही आहे. फक्त आज आपण ब्लाऊजची ही महत्त्वाची जी मापे आहेत त्याच्यावरच व्हिडिओ करणार आहे. तर बघा, ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं आहे, पूर्ण उंचीचं माप कसं घ्यायचं आहे बघा. पाठीमागील बाजूने पूर्ण उंचीचं माप घ्यायचं आहे, बरोबर शोल्डरच्या मध्यावरून. ही बघा, इथं माझी पूर्ण उंची इथं दिसते, ती बरोबर 14ला आहे. त्यामुळे माझी या ब्लाऊजची उंची किती येणार आहे, पूर्ण उंची 14. त्यामुळं मी इथं लिहून घेणार आहे पूर्ण उंची 14. त्यानंतर शोल्डरचं माप घ्यायचं आहे. शोल्डरचं माप घेण्यासाठी ब्लाऊज असं व्यवस्थित ठेवायचं आहे, कुठेही गोळा होता कामा नये ब्लाऊज. आणि पूर्ण शोल्डरचं माप हे असं घ्यायचं आहे, बरोबर या टोकापासून ते जिथं हात जोडलेला असतो तिथून ते या टोकापर्यंत. इथं तयार माझं दिसते 12, पण अर्धा अर्धा इंच शिलाई हात जोडण्यासाठी घेतलं असते, त्यामुळं आपण शोल्डर किती घ्यायचं आहे 13. त्यानंतर इथंच आता आपण पुढील गळ्याचं माप घेऊया. पुढील गळा आहे 8 इंचाचा. असं सुद्धा घेतला असेल चालते की असं पण घेतला तरी चालते. पूर्ण गळा येतो आता असा 7, आणि असा जर घेतला तर तुमचा येतो 7.5. पुढील गळा आहे 7.5. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं आहे ते म्हणजे front cross. Front cross म्हणजे बरोबर ह्या मुंड्याखोलीच्या सेंटरला टेपपट्टी ठेवायचा आहे. इथं माझं येतं आहे 12 इंच, म्हणजे 12.5 घ्यायचा आहे. इथं शिलाई मार्जिनमध्ये सुद्धा घेतलेला आहे, त्यामुळे इथं फ्रंट क्रॉस आलेला आहे माझा 12.5. आणि बॅक क्रॉस पण अशा पद्धतीने घ्यायचा आहे. हा काय घ्यायचा आहे तर मुंडाखोलीमध्ये घोळ येऊ नये म्हणून हा घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक क्रॉस आलेला आहे 13.5, म्हणजे बॅक क्रॉस इथं येतो 13, 13.5 घ्यायचा आहे. त्यानंतर छातीचं माप घ्यायचं आहे. आता आपल्याला छातीचं माप घेण्यासाठी मी ब्लाऊज पूर्णपणे उलटं करणार आहे, व्यवस्थित म्हणजे मेजर होतं असं केल्यामुळं. तर इथं आपली जी पट्टी लावलेली असते, हुकपट्टी, काजपट्टी लावलेली असते, तिथून स्ट्रेट असं घ्यायचं आहे माप. इथं बरोबर माझं 9ला आलेलं आहे. परत इथं शिलाईची जी जॉईंट आहे तिथून इथून घ्यायचं आहे, 9वर टेप ठेवायचा आहे इथून.
वर टेप ठेवून झाल्यानंतर पूर्ण इंच घ्यायचा आहे 28. परत हा 28 इथं ठेवायचा आहे आणि इथपर्यंत म्हणजे छातीचं माप आहे इथं 36. समजलं का? हे पूर्ण छातीचं माप आहे 36. त्यानंतर कमरेचं माप घ्यायचं आहे. कमरेचं मापसुद्धा असंच घ्यायचं आहे, पूर्ण असं गोलाकार दिशेत, म्हणजे तुमचं माप परफेक्ट येतं. तर कमरेचं माप आहे इथं 33. कमरेचं माप घ्यायचं आहे म्हणजेच वेस्ट साईज 33. त्यानंतर मुंडाखोलीचं माप कसं घ्यायचं आहे बघा, हे पण महत्त्वाचं आहे. मुंडाखोलीचं माप घेण्यासाठी हा पूर्ण शिवलेला हात असतो, जो हात जोडलेला असतो तो पूर्ण हात घालायचा आणि हा गोलाकार दिशेतच मोजायचा आहे. हा पण टेप ठेवायचा बरोबर इथं जिथं हात पूर्ण तुमची दोन बाजू जॉईन झाले, फ्रंट आणि बॅक, तिथून पूर्ण टेप असा ठेवून घ्यायचा आहे आणि पूर्ण असा गोलाकार दिशेत मोजायचा आहे. बघा असं. म्हणजे काय होईल, मुंडाखोलीमध्ये घोळ होणार आहे. जो ब्लाऊज घेणार आहे तो परफेक्ट असला पाहिजे. जर त्यांना त्यांच्या ब्लाऊजमध्ये मुंडाखोलीमध्ये चुन्या येत असतील तर तुम्ही अंगावर त्यांचं मुंडाखोलीचं माप घ्यायचं आहे. हा माझा आलेला आहे इथं करेक्ट बरोबर 17 आलेला आहे मुंडाखोलीचा राऊंड. त्या बाजूने सुद्धा मोजून घ्यायचा आहे, दोन्ही बाजूने मुंडाखोलीचं राऊंड मोजून घ्यायचं आहे. त्यावेळेस तुमचं ब्लाऊज परफेक्ट, कारण काही जणांचा अर्धा इंचाचा फरक पडतो, काही जणांचं दोन्ही बाजूचं सेम असतो. आता या ब्लाऊजमध्ये बघूया कसं आहे. इथून स्टार्ट करायचं आहे, बरोबर शिलाई तुमची फिटिंगची शिलाई असते तिथून बरोबर ह्या गोल हाताचा राऊंड मोजायचा आहे. इथं 17ला एक दोन लाईन म्हणजे 6.75 आलेला आहे. थोडासा पाव इंचाचा फरक पडतो, तो 17च घ्यायचा आहे आपण. त्यानंतर फुल बस्ट म्हणजे काय आहे, तर इथून ते इथपर्यंत चेस्टचं माप झालं. तर फुल बस्ट म्हणजे काय, पूर्ण छाती. ते कसं घ्यायचं आहे बघा आता. हे पूर्ण असं जे टोक असतात ते पूर्ण वर करून घ्यायचे आहेत आणि हा टेप बरोबर असा इथं ठेवायचा आहे. इथून बरोबर हा असा वरून हा असा, हे माझं येतं 20, म्हणजे फुल बस्ट आहे याची 40. त्यानंतर अपेक्स पॉईंट म्हणजे काय, जिथं आपल्या छातीचं टोक असतं ते शोल्डरपासून तर टोकापर्यंतचं अंतर, हे सुद्धा महत्त्वाचं माप आहे. आता हे या ब्लाऊजचं अंतर किती आहे, 11 आहे, म्हणजे तयार 11 आहे. त्यानंतर हात लांबीचं माप घ्यायचं आहे बघा. हात लांबी आहे याची 4 इंच आणि हाताची फिटिंग आहे 6.75. 6.75 म्हणजे 7ला 2 लाईन कमी आहे तिथं, बरोबर. हे फिटिंगचं 6.75 आहे. नंतर लांबाईचं पण थोडं वेगळं असतं, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन.